यानंतर बातमी आहे राज ठाकरे यांनी केलेल्या टीकेसंदर्भातील. मुंबईतील मोठा प्रकल्प अदानींनाच का असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे. सेटलमेंटसाठीच आता मोर्चा काढला का असा सवाल देखील त्यांनी उद्धव ठाकरेंच्या धारावी बचाव मोर्चावरून उपस्थित केलेला आहे. तर मविआतील एका पक्षाची भूमिका म्हणजे मविआची भूमिका नाही असा पलटवार यावरती जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. सेटलमेंट राज ठाकरेंपेक्षा अधिक चांगली कोण सांगू शकतं अशी टीका देखील आव्हाडांनी राज ठाकरे यांच्यावर केली आहे.
आणि हे आठ दहा महिन्यानंतर जागे झालेले जे काही काय कुठच्या आघाडी जी आहे, या ह्यांनी विचारला का प्रश्न की नेमकं काय होणार तिकडे, की मोर्चाचे दबाव आणून फक्त सेटलमेंट करायचे आहेत? हे मला असं वाटतं एकदा त्याच लोकांना तुम्ही एकदा विचारून बघा.
सर, राज्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, येत्या काळामध्ये मराठा.
मी इथे वरती काय झालं हे सांगू शकतो आत्ता, कळलं का? मी तुमची प्रेस कॉन्फरन्स घ्यायला नाही इथे आलो नंतर, कारण तुम्ही काय वाटेल ते टाकता, वाटेल ते छापता. परवा दिवशी माझी काय बायको काय बोलली त्यातलं पुढचं पहिलंच वाक्य घेतलं, पुढचं वाक्य घेतलंच नाही, कारण ते तुमच्या फायद्याचं होतं. असो.
हे बघा, महाविकास आघाडी म्हणजे शिवसेनेने काढले घेतलेली भूमिका, प्रत्येक भूमिका ही महाविकास आघाडीची भूमिका आहे असं नाही आहे. त्यामुळे एक वर्ष झोपलं होते का आणि हे होते का, ही हा ही गोष्ट वेगळी. आता सेटलमेंटच्या बाबतीत राज ठाकरेंपेक्षा कोणाला जास्त माहिती असणार?